नमस्कार, मी आसद बलखी, shramik Ekta या न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
संविधान उद्देशिकेच्या विटंबना करणाऱ्या माथेफिरूवर कठोर कारवाई करा, संविधान प्रेमीने तहसीलदारांना दिले निवेदन. परभणी येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरातील संविधान उद्देशिकेच्या प्रतिकृतीचा दिनांक 10 डिसेंबर रोजी एका माथेफिरूने अवमान केल्याचा प्रकार घडला. या घटनेच्या निषेधार्थ आणि दोषीवर कठोर कारवाईची मागणी करत संविधानप्रेमी APJ Abdul Kalam समाजसेवा समिती व राष्ट्रीय अल्पसंख्याक परिषद या सामाजिक संघटनांनी मुख्य तहसीलदारांच्या माध्यमातून मुख्यमंत्री यांना निवेदन दिले. परभणी येथील जिल्हाधिकारी कार्यालयाजवळील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक परिसरात ठेवलेल्या भारतीय संविधान उद्देशिकेच्या प्रतिकृतीचा माथेफिरूने हेतुपुरस्सर अपमान केला. यामुळे संविधानप्रेमी नागरिकांच्या भावना दुखावल्या असून अशा घटना वारंवार घडत असल्याने या प्रकाराला आळा घालण्यासाठी कठोर कायदे अंमलात आणण्याची मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. संविधान व महापुरुषांचा अपमान थांबवण्यासाठी राज्य सरकारने तातडीने पावले उचलावीत, अन्यथा जनआंदोलन उभे करण्यात येईल असा इशाराही संघटनांनी दिला आहे. यावेळी डॉक्टर APJ Abdul Kalam समाजसेवा समितीचे अध्यक्ष SK Bablu, राष्ट्रीय अल्पसंख्याक परिषद जिल्हाध्यक्ष पत्रकार मेहताभाई, पत्रकार संजय कांबळे, पत्रकार असद बलखी, खाजा धुंदी, रौफ मुल्ला, राजू भालके, मोहसिन शेख, आशुतोष कांबळे, इरफान शेख, सुधीर रापनवाड, फिरोज सय्यद, रहीम शेख, कैलास बनसोडे यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.